पगार वाढणार, कुठल्याही नोकरदारासाठी प्रचंड आनंदाची बातमी. आता या बातमीत दोन छुपे प्रश्न असतात, कधी वाढणार आणि कितीने वाढणार. खासगी कर्मचारी याबद्दल जसं बॉसचा मूड आणि अप्रायझलवर अवलंबून असतात, तसंच सरकारी कर्मचाऱ्यांचं लक्ष असतं ते वेतन आयोगावर. आता सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ दोन हजार सव्वीसला संपणार आहे. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ संपल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना लगेच आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळावा, आयोगाला शिफारशी करण्यासाठी वेळ मिळावा या उद्देशाने जानेवारी महिन्यातच सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली होती. लागलीच पगारवाढीच्या बातम्याही आल्या होत्या, पण आता या बातम्यांना सहा महिने होऊन गेले. सहा महिन्यानंतर आठव्या वेतन आयोगाची पुन्हा चर्चा होतीये, कारण संसदेत आठव्या वेतन आयोगाच्या बाबतीत काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्यात. वेतन आयोगातील सदस्यांची निवड आणि शिफारशी नेमक्या कधीपर्यंत केल्या जाणार या बाबतीतही अंदाज बांधण्यात येतोय. एकीकडे सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ संपल्यावर लगेच आठवा वेतन आयोग लागू होण्याच्या चर्चा आहेत, तर दुसरीकडे आयोगाच्या स्थापनेसाठी लागणारा वेळ बघता आठवा वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होणं लांबणीवर जाणार असल्याचंही बोललं जात आहे. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना नेमका कसा फायदा होणार, पगारात किती टक्के वाढ होणार, संसदेत आयोगाच्या स्टेटसबाबत नेमकं काय सांगण्यात आलंय आणि खरंच आठवा वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होणं लांबणीवर जाणार का, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ संपायला अजून वर्षभर असतानाच सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देऊन विरोधकांना यावरून बोलायला संधीच दिली नाही. सरकारच्या या निर्णयाचा जवळपास एकोणपन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारक अशा कोट्यवधी लोकांना फायदा होणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. पगारात किती वाढ होणार हे फिटमेंट फॅक्टरवरून ठरतं. हा एक मल्टीप्लायर असतो. सॅलरी आणि पेन्शन कॅल्क्युलेशनसाठी त्याचा वापर होतो. कर्मचाऱ्याच्या बेसिक पेला फिटमेंट फॅक्टरने गुणलं तर त्याची नवी सॅलरी कळते. सातव्या वेतन आयोगाने दोन पॉईंट पाचशे सदुसष्ट इतका फिटमेंट फॅक्टर लागू केला होता. त्यामुळे केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मूळ पगारात दोन पॉईंट सत्तावन्न म्हणजेच जवळपास अडीच पटीने वाढ झाली. परिणामी सरकारी कर्मचाऱ्यांचा कमीत कमी सात हजार असणारा बेसिक पे अठरा हजार झाला, तर पेन्शनची रक्कम आधी जी तीन हजार पाचशे होती ती नऊ हजार झाली. आता यावेळी वाढलेली महागाई विचारात घेता फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत जाईल असं सांगण्यात येतंय. असं झालं तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात एकशे शहाऐंशी टक्क्यांची वाढ होईल असंही बोललं जात होतं. सरकारी कर्मचाऱ्यांनी फिटमेंट फॅक्टर हा तीन पॉईंट पाच ते तीन पॉईंट आठ पर्यंत करावा अशीही मागणी केली होती. मात्र एम्बिट कॅपिटल कंपनीच्या एका अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट त्र्याऐंशी ते दोन पॉईंट शेहेचाळीस पर्यंत असू शकतो. तसं सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात तीस ते चौतीस टक्क्यांनी वाढ होऊ शकते असंही अहवालात सांगण्यात आलंय.
हे सगळे अंदाज आधीच्या आयोगाच्या शिफारशी आणि सध्याची परिस्थिती यांच्या आधारे लावण्यात येत आहेत. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात नेमकी किती वाढ होणार हे आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनंतरच ठरेल. पण मंजुरीला सहा महिने झाले तरीही आयोगाची स्थापना झाली नाही. त्यामुळे संसदेच्या सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनादरम्यान डीएमकेचे खासदार टी आर बाळू आणि सपा खासदार आनंद भदौरिया यांनी सरकारला आठव्या वेतन आयोगाबाबत चार प्रश्न विचारले. पहिला प्रश्न, आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचं नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलंय का? दुसरा प्रश्न, मंजुरी मिळून सहा महिने झाले तरी आयोगाची स्थापना का करण्यात आली नाही? तिसरा प्रश्न, सरकारने आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांची निवड कधी होईल, त्यांची निश्चित वेळ सांगावी. तर चौथा प्रश्न होता, आयोगाच्या शिफारशी कधी लागू होणार? आता सरकारकडून आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी कधी लागू होणार याबाबत स्पष्टता मिळावी यासाठी लिखित स्वरूपात हे प्रश्न विचारले गेले. संसदेत विचारलेला प्रश्न सरकारला टाळता येत नाही, त्याचं उत्तर द्यावंच लागतं. त्यानुसार सरकारकडून वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी या प्रश्नांची उत्तरं दिली. त्यांच्याकडून आयोगाच्या स्थापनेबाबत चर्चा सुरू आहे. सरकार त्याबाबत सल्ले घेत आहे. संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, पर्सनल अँड ट्रेनिंग डिपार्टमेंट अशा सगळ्यांकडून सल्ला मागवण्यात आलाय. या सगळ्यांच्या शिफारशीनंतर आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य निवडले जातील असं सांगण्यात आलंय. पण त्यासाठी अजून नेमका किती वेळ लागणार याबाबत या उत्तरातही सरकारने स्पष्टीकरण दिलं नाहीये. वेतन आयोगाच्या शिफारशी देण्यासाठी त्यात सॅलरी स्लिप बनवण्यात तज्ज्ञ असणाऱ्या अधिकाऱ्यांची सरकारला गरज असणार आहे. केंद्राकडे असे अधिकारी नाहीत का असा प्रश्नही उपस्थित होतोय. तसंच लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या पुनर्रचनेचं आणि फिटमेंट फॅक्टर ठरवण्याचं महत्त्वाचं काम या आयोगावर असणार आहे. आजवरचा इतिहास बघता वेतन आयोगानं केलेल्या शिफारशीच सरकारने स्वीकारल्यात. त्यामुळे आयोगात किती लोक आहेत, त्यांची नियुक्ती कशी झाली यापेक्षा फिटमेंट फॅक्टर किती असणार याकडे सरकारी कर्मचाऱ्यांचं लक्ष आहे. मात्र सरकारने आयोगातल्या सदस्यांची नियुक्ती कधी होणार हाच प्रश्न टाळल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही बाब निराशाजनक असल्याचंही बोललं जातंय. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी हा आयोगाच्या स्थापनेला मंजुरी मिळाली तेव्हाच सदस्य आणि आयुक्तांची लवकरच नियुक्ती होईल असं सांगितलं होतं. कारण आयोगातील सदस्य नियुक्त झाले तरी त्यांना सरकारला शिफारशी देण्यासाठी अठरा महिने ते चोवीस महिन्यांचा वेळ लागतो. जानेवारीत या निर्णयानंतरच सदस्य नियुक्त झाले असते तर दोन हजार सव्वीसच्या किमान मध्यापर्यंत किंवा शेवटपर्यंत आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या असत्या. पण अजूनही ना सदस्य आणि अध्यक्ष ठरलेत ना नियुक्ती कधी होणार ते समोर आलंय. त्यामुळे या सगळ्यात सरकारने घेतलेला वेळ आणि या कामात होत असलेली दिरंगाई बघता दोन हजार सव्वीसला आयोगाच्या शिफारशी लागू होणं अवघड असल्याचं मत तज्ज्ञांकडून मांडण्यात येत आहे. आयोगाच्या शिफारशी लागू होण्यासाठी दोन हजार सत्तावीस पर्यंतचा वेळ लागेल असा अंदाज देखील बांधला जातोय. मात्र एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, जरी शिफारशी लागू व्हायला दोन हजार सत्तावीस पर्यंत वेळ लागला तरीही सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ संपल्यापासूनच पगारवाढ मिळेल. म्हणजे जितकी पगारवाढ झाली असेल तितका पगार दोन हजार सव्वीसच्या जानेवारी महिन्यापासूनच मिळेल.
पण आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देऊनही आयोगाची स्थापना करण्यात झालेला उशीर यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. तसंच केंद्राने आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या की त्यानंतर वर्षभरात राज्य सरकारही त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी वेतन आयोगाची स्थापना करतात. पण केंद्राच्या शिफारशी दिरंगाई होत असल्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांनाही वेतन आयोगाचा लाभ मिळणं लांबणीवर जाणार असल्यामुळे त्यांच्यातही नाराजी आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? दोन हजार सव्वीस मध्ये आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करणं सरकारला जमेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभीडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.